हॅलो मित्रांनो कशा आहात तुम्ही तर स्वागत आहे तुमचं आमच्या ह्या नव्या ब्लॉग मध्ये मागच्या व्लॉग मध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही वन टू गाणं घेऊन आलेलो आहे आता आमच्या मम्मीजी गाणं सादर करतील पेश करतील पेश किती मम्मीजी वन टू का गाणं 20, 20, 21, 22, 23, 24, 26 20, 20, 25, 26, 27, 28, 29, 30 29, 30 31, 32, 33, 34 55 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67, 67 68 70 ഫുക്ക गिडून घ्या 60 गिडून घ्या गिडून घ्या ഏത് นี่ไหน अशा प्रकारे हंड्रेड च्या गिनती पर्यंत पन्नास वेळा माय हा खांदा पुरा घायल झालेला आहे आणि पन्नास वेळा तो खांदा घायल झालेला आहे हा असं शंभर वेळा ठोक ठाक झालेला आहे आम्हाला म्हणून आम्ही थकलेला आहे ना मम्मी अच्छा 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 अजून अजून ते वन टू ची पोय होते ना कोणती तरी नंदिनी वन टू बकर मारे शूज काय मारे शूज हां मन मन पोटैटो इज दिस आर रेड एनियर हैज अ क्रा यस लाइक पिंक हां कैरेट पोटैटो आर और अनन सा पिंक कैरेट यूज जस्ट लाइक अ ड्रिंक ड्रिंक अच्छा वेरी बहुत अच्छा लगा मेरे को लेकिन वो वन टू वाला ब्लॉग बोला था ना तूने हाँ। हाँ। दे, और मराठी में वन टू नहीं हिंदी में वन टू था ना वो कुछ तो भी नहीं नहीं गिरी गिंती बस काही काहीतरी होत ना ते हो गाई गिंती पुरी बस वो वंटू मी आता ना नागरती अच्छा मग तुम्हाला कसा वाटला आमचा हा वंटू च्या गाण्याचा ब्लॉग आम्हाला नक्की सांग सांगा कमेंट मध्ये सांगायचं का नाही सांगायचं हा सा, स्मॉल एबीसी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे कोणाकोणाला शिकायचं इंग्रजी तर आमच्या मम्मीजीज ट्युशन लावू शकता तुम्ही ऑनलाईन <laughs> फुकट फकट नो पीजीजी आधी दुपारचे दोन वाजता कारण की कारण की आम्ही बस हो गे तर मग तुम्हाला असेच कॉमेडी व्लॉग पाहायचे असतील तर आमच्या चॅनलले सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा शेअर करा थँक यू बाय अरे बाय तर करा भाई